पुण्यातल्या स्वारगेट बसस्थानकात दिवसाढवळ्या पोलीस आणि गांजा तस्करी करणाऱ्या तरुणामध्ये थरारक पाठलाग पाहायला मिळाले. भर गर्दीतून पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका तरुणाला पोलिसांनी रंगेहात पकडत सहा किलो गांजासह अटक केली. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेजही समोर आला. स्वारगेट पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार वेळापूरला जाणारी एस टी बस पकडण्यासाठी आलेल्या एका तरुणाच्या बॅगेत गांजा असल्याचा संशय होता. त्यानुसार पोलिसांनी स्वारगेट परिसरात सापळा रचला. दाढी राखलेला, मानेवर इंग्रजी टॅटू असलेला, काळी टोपी आणि काळी पॅन्ट आणि चॉकलेटी रंगाची बॅग घेऊन उभा असलेला हा तरुण पोलिसांच्या नजरेत आला आणि पोलिसांनी त्याला थांबवून विचारणा करताच त्याने बॅग टाकून धूम ठोकली. मात्र पोलिसांनी त्वरित त्याचा पाठलाग करून त्याला अटक केली. ताब्यात घेतल्यानंतर या तरुणाची ओळख ही नितीश नरसिंह पाल, वेळापूरमधील सोलापूर जिल्ह्यातला हा तरुण असून त्याच्या बॅगेतून सहा किलो गांजा जप्त करण्यात आलाय. तसेच पुढील चौकशीत अल्ताफ इलाही तांबोळी आणि विठ्ठल उर्फ दादाहरी शिवपाल ही दोन नावे उघडकीस आली आहे, ज्यांना स्वारगेट पोलिसांनी पंढरपूर व वेळापूर येथून ताब्यात घेतले. या प्रकरणाचा पुढील तपास स्वारगेट पोलीस ठाण्याचे पथक करत असून गांजा तस्करी करणाऱ्या या रॅकेटचा लवकरच पोलिसांकडून पर्दाफाश करण्यात येणार आहे.
पण स्वारगेट बसस्थानकातला तो प्रकार काय होता?
एकोणीस सहा दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पावणे सातच्या सुमारामध्ये सुमारास तिथे जे ए सी पी आहेत राहुल आवारे यांच्या ऑफिसला त्यांच्या स्टाफला अशी माहिती मिळाली की स्वारगेट बस स्टँडला एक एक जण गांजा घेऊन येत आहे अशी माहिती मिळाली. त्यानुसार हा स्टाफ बस स्टँडवरती रवाना झाला आणि त्या माणसाचं वर्णन मिळालेलं होतं. त्या तशा वर्णनाच्या माणसाच्या जवळ गेले आणि त्याची बॅग चेक करायला लागले असता तो माणूस पळून जायला लागला. बॅगेमध्ये गांजा मिळाला. नंतर स्टाफने पळून त्या संबंधित व्यक्तीलाही पकडलं. तर त्याचं नाव आहे नितीन नरसिंह पाल, वय सव्वीस वर्ष आणि तो आहे वेळापूरचा. मग त्याच्याकडे फर्दर इन्क्वायरी केली असता याच्यामध्ये अजून दोन लोक सामील असल्याचे दिसून आलं. याच्यामध्ये एक अल्ताफ तांबोळी म्हणून आहे आणि एक विठ्ठल शिवपाल म्हणून आहे. हे दोघंही वेळापूरचेच आहेत. तर ज्यावेळेला हा मिळाला आम्हाला याच्याकडं जवळपास एक दीड लाखाचा गांजा मिळून मिळून आलेला आहे आणि त्याच्या त्याच्या माहितीवरून हे दुसरे दोघं पकडले. वेळापूर टीम पाठवलेली होती. संजय आमचे संपत राऊत म्हणून बंड गार्डन पोलीस स्टेशनचे पी I आहे, त्यांच्या ह्याच्याखाली ती टीम पाठवलेली होती. त्यांनी या दुसऱ्या दोन आरोपींना पकडून आणलेलं आहे. आणि याचा पुढं पाठ मागोवा घेत असताना याचा जो मेन आरोपी आहे त्याला अकलूज पोलीस स्टेशनला गांजाच्याच केसमध्ये ऑलरेडी पकडलं गेलेलं आहे. त्यामुळे या चेनमधले सगळे आरोपी बऱ्यापैकी पकडले गेलेले आहेत आणि एकूण सोळा लाख सेहेचाळीस हजाराचा मुद्देमाल हा सगळ्या या सगळ्या प्रकरणामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. ही सर्व कारवाई माननीय पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त, then upper police आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल आवारे आणि त्यांच्या टीमने केलेली आहे.